पाऊस येतो इथं. आता गाडी सामान आवळतो, रेनकोट वगैरे घालतो पावसात. मित्रांनो, तर फायनली आपण पंजाबमधनं हरियाणामध्ये ऑफिशियली एंट्री केली. हरियाणा. चला, एकच दिवस पंजाबमध्ये होतो. दोन सर आहेत आपले हरियाणा पोलीसमधले, तर ह्यांना विचारलं मी रोड कसा कसा जातोय, तर इन्होंने फिर. मित्रांनो, तर गुगल मॅपच्या भरोशा होतो, म्हणजे आलो म्हणलं बरोबर मोठा मोठाच रोड दाखवली, इतक्या लांबचं डिस्टन्स टाकलंय म्हणून, पण त्यांनी एवढ्या बोळा असल्या बारक्या बारक्या रोडनी घातलंय ना काय. आता तर डेंजर अशी गाडी पलटी झाली काय, पुन्हा एक आडवा आला, त्यांनी फुल स्टेअरिंग वळवली, ती पलटीच झाली गाडी. हा हा
वो क्या कोई सामने आ गया, सामने आते तो फिर अनबैलेंस हो गई गाड़ी बरसात के कारण, और वो तो भग गया और यहाँ ये हो गया.
हाँ हाँ ओके, कोण भेटत अंदर? मित्रांनो, तर आजचा मुक्काम हा पेट्रोल पंप केलाय, तिथं पाहू शकताय पाऊस येत होता, त्या कोपऱ्यात टेंट लावलाय पत्र्या. मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता जालंधरमध्ये पंजाबमध्ये, तर आजचा मुक्काम पंजाबमध्ये होता, म्हणजे काल पंजाबमध्ये होतो, आज आपण हरियाणामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार. ये अपने भाई मिले थे, ये यूपी से था और ये एम पी से था, वो हमारा मेरे साथीदार थे कल की, मग आपले जोडीदार होते झोपायला. आणि असा मोठा असा हॉल आहे, त्यामध्ये अशी राहण्याची सोय केली होती. तर खूप चांगली झोप आली, म्हणजे एकदम मस्त, काय अडचण नाही आहे. आता पाऊस बाहेर चालू आहे, तुम्हाला दाखवतोच बाहेर गेल्यावर. आता हे सगळं एवढं जेवढं सामान आहे आपलं सगळं सिमटायचं आहे आणि निघायचं आहे, पावसातच प्रवास करणार आहे. चलो मित्रांनो, तर आता गुरुद्वारातनं सामान घेऊन आलोय, मोबाईल चार्जिंगला लावलाय थोडा वेळ, रात्री काही त्यांनी लावून दिलं नाही म्हणे, तुमच्या मोबाईलची तुम्ही जिम्मेदार आहे. तर पाऊस येतोय इथं, आता गाडी सामान आवळतो, रेनकोट वगैरे घालतो, पावसातच निघतोय. चलो मित्रांनो, फायनली जालिंदरला सोडून आपण निघालोय आता. आज हरियाणात जायचा प्लॅन आहे माझा, हरियाणापर्यंत पोहोचायचा मुक्कामाला. तर चला जाऊया, पावसाचंच वातावरण आहे पूर्ण. चलो मित्रांनो, <clears throat> petrol टाकाय आलोय, तर पेट्रोल इथं सत्त्याण्णव रुपये, शहाण्णव पॉईंट नव्वद म्हणजे सत्त्याण्णव होते. आणि काय झालंय, हे मोबाईल चार्जिंगला लावायला प्रॉब्लेम आहे.
ਸੌ ਦਾ।
पाचशे
ਹਾਂਜੀ,
फाईव्ह हंड्रेड
ਫਾਈਵ ਹੰਡਰਡ।
हां ओके
ਜ਼ੀਰੋ ਚੈੱਕ ਕਰ ਲਿਓ ਜੀ।
ओके, पाचशेत किती येतं आहे? पाच लिटर येईल.
ਭਾਜੀ, YouTube channel ਬਣਾਉਣਾ?
हां
ਚਲੋ ਮੈਨੂੰ ਵੀ ਵੇਖ ਲੈਣ ਦਿਓ।
ओके,
ਕਿਹੜਾ ਚੈਨਲ है?
मैं महाराष्ट्र से हूँ, M H backpacker, M H backpacker करके.
Maharashtra से हो? कितने का मिला कैमरा वगैरह? मेरे को भी ऐसे बांध के ऐसे करना पड़ेगा।
<laughs> ये क्या,
मैंने कहा कितने का मतलब कि ये आया कैमरा वगैरह?
ये पच्चीस हजार का कैमरा है.
पच्चीस सौ का?
पच्चीस हजार, पच्चीस हजार.
पच्चीस सौ का? अच्छा, पच्चीस हजार।
मित्रांनो, तर सत्तर किलोमीटर आलोय सकाळपासून, कान पार वाकडा झाला. हा हा हा, ह्याच्यात हेल्मेट, ही टोपी, ह्याची टोपी, आपल्या जॅकेटची टोपी, सगळं मिळून लई पॅक झालं. हेल्मेट कान पॅक झाला. सत्तर किलोमीटर आलोय आज. पाहू शकता पंजाबमध्ये सगळं हिरवगार शेती बीती. पूर्ण मधनं येत होता छोटा रोड, पण छोट्या रोडनी नको नको म्हणलं, चिखल आहे, खड्डे बिड्डे असले तर लई त्रास होतो. त्यामुळे फोर लेननी चालू आहे. वीस किलोमीटर एक्स्ट्रा झालं थोडं, पण मोठ्या मोठ्या रोडनीच चाललोय. चलो मित्रांनो, तर पाऊस लय वाढला आता, चपाचप चपाचप लागतंय, हातावर पण लागतंय आणि ह्याच्यावर पण लागतंय, पायावर. आणि हेल्मेटची काच तर फार दुर्घट झाली. चला बाय बाय. कॅमेराच काय होतंय काय माहिती. मित्रांनो, ती जुनी फॉर्च्युनर दिसती का, ती येड्या बोकाच्याने इतक्या जोरात गेलं ना, अख्खा रोड त्याकडं एक पाणी साठलं होतं, अख्खं सगळं माझ्या अंगावर उडलं लागा. लय टेन्शन, येड्या बोकाचीच माणसं काय पाहत नाही काय नाही. चलो मित्रांनो, तर जेवायला थांबलोय. हाफ आहे नाही तर काय झालं, पंजाबमध्येच आहे आता, जालंधरमधनं निघालो होतो सकाळी, तर काही खाल्लं नव्हतं. तर आता इथं थांबलो, लय पाऊस येतोय, पावसात नाश्ता बी कुठं भेटा नाही, काय होय नाही. या एन एच सातशे तीनमध्ये हायवेला तर एक हॉटेल भेटलं, तर एक नंबर भाऊ, नादखुळा, चांगलं जेवण आहे, पाहू शकताय तुम्ही. मित्रांनो मित्रांनो तर फायनली आपण पंजाबमधनं हरियाणामध्ये एंटर केलंय. जरा गाडीचं ऑइल चेक करतो, कारण गाडी गरम झाली का वाटायला लागली मला. आणि फायनली आज दिवसात जवळपास दोनशे वीस किलोमीटरच्या जास्त रनिंग झालेलं आहे. तर चला जाऊया. मित्रांनो, तर गाडीची ऑइलची लेवल डाऊन झाली, त्यामुळं ऑइल टाकतोय.
हम्म कारण आता मी घरी गेल्यावर ऑइल बदली का नाही मध्ये आधी, तर माझा चान्स नाही वाटत ऑइल बदली करेल मी, त्यामुळे इथंच ऑइल लेवल करून घेतो. आणि चिंगम खातोय जरा झोप येऊ नये म्हणून. काय होतंय, झोप आल्यागत होती मला रोडने नाही का. रात्रीचं जागतं व्हिडिओ व्हिडिओ एडिट करायचं असतोय, त्यामुळं आपण चिंगम is best option. बघू आली का लेवल, पहिले त्याला सरळ करू दे. ये बाई सरळ हो, सरळ हो. हम्म तर एवढी नाही आली, आली बऱ्यापैकी. म्हणजे गाडी थंड झाल्यावर येईलच, नाही तर नाही. अजून एक डबडा आहे माझ्याकडं, नाही झाली तर उद्या सकाळ परत चालू व्हायच्या अगोदर रात्रभर थंड झाल्यावर चेक करून टाकतो. चलो बाय बाय. मित्रांनो तर इथं पण शहाण्णव पॉईंट सत्त्याण्णव रुपये, म्हणजे कमीच आहे तसं आपल्या तुलनेत. तेल डालने से डालते समय कृपया अपना मोबाइल बंद रखें. और फोन पे करने के टाइम कैसा करेगा भाई?
ये क्या वीडियो बन रही है?
हाँ हाँ वीडियो बन रही,
फिर इसको क्या करोगे वीडियो बना के?
वीडियो बना के डालूंगा.
फोन में फोन में डाल।
मित्रांनो तर इथं रोड आपल्याला मला कन्फ्यूज झालं होतं मॅपवरनं. तर हे दोन सर आहेत आपले हरियाणा पोलीसमधले, तर ह्यांना विचारलं मी रोड कसा कसा जातोय, तो इन्होंने फिर आप बोल रहे वैसे जाओ क्या,
हिसार होके।
हिसार होके जाओ क्या?
हाँ, वो तो रोड भी नहीं है यहाँ।
और उधर ऐसा ही हाईवे क्या है, छोटे छोटे ही रोड है बीच वाला.
नहीं, ये मेन रोड है, बढ़िया है, फर्स्ट क्लास रोड है ये। फर्स्ट क्लास ऐसी रोड है।
मैं इस रोड से ही जाऊँ क्या ये वाले से जाऊँ अंदर से अभी?
नहीं नहीं, ये तो शहर आ गया, ये तो शहर आ गया अंदर, सीधा जाओ बिल्कुल है नहीं डटना यार।
हाँ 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 ये इधर इसमें. मित्रांनो जिकडं नजर जाईल ना तिकडं गहू गहू दिसतोय, आणि गहू पण एकदम असा टॉप क्वालिटी ना, डायरेक्ट कमरेला लागेल इतकाच उंच उंच झालेला गहू आहे. आता मी हरियाणामध्ये, हीच सिच्युएशन सेम पंजाबमध्ये होती, म्हणजे पंजाब आणि हरियाणाच्या बॉर्डरवरच आहे मी. एक नंबर भाऊ, जिकडं लक्ष जाईल तिकडंच गहू गहू गहू. आणि हे रोडला जरा ही आहे त्यामुळं गाडी वायबल होती, खाली ही प्लेन नाही आहे, असं रेषा रेषा पडलेल्या आहेत. चलो मित्रांनो, तर दुपारनंतर वातावरण क्लिअर झालं, जरा ऊन बिन पडलं. म्हणजे जसं पंजाब आपण सोडलं, पंजाब सोडून आपण हरियाणात एंटर केलं, तसं तर वातावरण क्लिअर झालंय. तसं आभाळ बिबाळ आहे अजून पण, पण पाऊस बिऊस नाहीये. चलो आणि मी उगाच असं मधल्या रोडने घुसले का वाटतंय मला, हायवे हायवेने गेलो असतो तर बरं झालं असतं. असं झालं. गुगल मॅप एकदम गणकी स्कीम आहे तसे पाहायला गेलं तर, म्हणजे डिस्टन्स तर वाचवतंय पण रोड एकदम असं कुठनं बी वाळवंटातनं, म्हणजे फार माणसाचं दिसाय नाही इतक्या ह्याच्यातनं चालवलंय. म्हणजे मी शेट यार, मला पोलीसवाला सांगत होतं, म्हणत होतं जा हायवेने जा आपला तू, म्हणलं गुगल मॅप सांगतोय त्याने जाऊ. चलो गंडलं आता काय, वीस किलोमीटर अजून सोळा किलोमीटर नंतर मोठा हायवे लागला असं वाटतंय. सोळा किलोमीटर म्हणलं तर पाच वाजता इथंच पेट्रोल पंप सुद्धा त्याच्याशिवाय भेटणार नाही हायवेशिवाय. मित्रांनो तो गुगल मॅपच्या भरोशा होतो, म्हणजे आलो म्हणलं बरोबर मोठा मोठाच रोड दाखवलं, इतक्या लांबचं डिस्टन्स टाकलंय म्हणून, पण त्यांनी एवढ्या बोळा असल्या बारक्या बारक्या रोडनी घातलंय ना काय. आता तर इथं जरा दिसतंय, मगाशी तर वाळवंट टाकतच होतं भाऊ, काहीच दिसत नव्हतं जवळपास. आता सोळा किलोमीटर सरळ सरळ ह्याच रोडवर चालायचंय. राजस्थानमध्ये पोहोचलोय आणि पाऊस चालू झालाय आणि कुठल्या तर गावातनं रोड घुसवलाय गुगल मॅपने माझा, जवळपास तीस किलोमीटर गावागावाच्याच रोडनी. चलो चलते हे आता बघूया, मेन हायवे लागला ना कुठल्या तरी पेट्रोल पंपावर, नाही तर गुरुद्वारा बघूया. माझा तर विचार पेट्रोल पंपावर थांबण्याचाच होता, पण पाऊस आलाय आता, त्यामुळं गुरुद्वारा पाहिलेलाच बरा आहे. Okay bye. मित्रांनो तर परत थांबलोय आपलं जेवण करायला आता संध्याकाळचं. आणि इथंच पेट्रोल पंप आहे. काय झालं, गाडी लय ओव्हर हीट झाली होती, म्हणजे जास्तच कमी रनिंग झाली, थांबलंच नाही बराच वेळ झालं. रोड कारण बारीक होता गावागावातला, त्यामुळं थांबायचा काही विषय नाही घेतला डोक्यात मी. तर आता एक किलोमीटर नंतर पेट्रोल पंप आहे, इथं जेवण करतो. बेसिकली मी इथं थांबलो कशासाठी होतं, गाडीला रेस्ट देण्यासाठी, पण पेट्रोल पंप जवळच आहे, त्यामुळं काही विषय नाही. आता एक किलोमीटर नंतर परमिशन भेटली तर ठीक आहे, नाहीतर त्याला रिक्वेस्ट करायला लागेल, नाही तर पुढं जायला लागेल. बघूया कसं होतंय. गुरुद्वारा आहे का चेक करतो मी इथं. मित्रांनो तर जेवतोय, जेवण्यात शेवभाजी घेतली आणि रोट्या घेतल्यात, बघूया आता खाऊया कसं लागतंय बघूया. मित्रांनो जेवण वगैरे झालं आणि आता आभाळ पण जरा क्लिअर झालंय. मला वाटतं पेट्रोल पंपावर टेंट लावून राहायला लागणार आहे, कारण गुरुद्वारा तर जवळ काही नाहीये. बघूया कसं होतंय. तीन पंप आहेत असं मला कळलं. जेवण मस्त होतं, क्वालिटी भारी, आपल्याला आवडली शेवभाजी, मला आवडती तशी, पण त्यांनी बनवलेली चांगली बनली होती. चलो नंतर गाडी पलटी झाली, कधी झाली काय माहिती, आला कसली डेंजर पलटी झाली.
कुणाची पलटी झाली? कभी हुआ भाई, कभी हुआ? कौन कौन था गाड़ी में?
यार है आंटी जी कट मार दिया आगे गाड़ी वाले ने, बारिश में टायर स्लिप हो गए, पलट गई।
मित्रांनो, तर मी आता राजस्थानमध्ये आहे. तर राजस्थानमध्ये इथं रोडवरच गाडी पलटी झाली, आत्ता जस्ट झाली. कुणाला लागलं नाही आहे काय, पण भाऊ डेंजर अशी गाडी पलटी झाली. काय पुन्हा एक आडवा आला, त्यांनी फुल स्टेअरिंग वळवली, ती पलटीच झाली गाडी
मना बता दियो कि गाड़ी
राजस्थानची. बाई बाई लगा नहीं ना किसी को?
स्कॉर्पियो बनी है आंटी मारे।
ल, लगा नहीं ना किसी को? लगा क्या किसी को? अंदर बैठे को लगा नहीं ना किसी को? अरे मैं <laughs> मैं इधर का नहीं हूँ, मैं मैं महाराष्ट्र का हूँ, मैं अपने भाषा में बात कर रहा हूँ ऐसा ही.
अच्छा, वो क्या कोई सामने आ गया, सामने आती तो फिर अनबैलेंस हो गई गाड़ी बरसात के कारण, और वो तो भग गया और यहाँ ये हो गया.
हाँ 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 ओके. कौन बैठा था अंदर?
हम ही थे चार जने, हमारे
हाँ, लगी नहीं ना किसी को भाई? सीट बेल्ट थे?
सीट बेल्ट थे हमारे पास.
ओके ओके भाई, बढ़िया यार, सीट बेल्ट लगाया इसलिए तो अच्छा काम हुआ, नहीं तो ये गाड़ी की हालत देख के मेरे को लगा लगा रहेगा किसी को.
धन्यवाद आपका. पूरी वो हो गई ना. चलो thank you भैया.
ओके ओके भाई. अरे लय जोरात ऍक्सिडेंट झालाय ना, बेकार. लागलं नाही तीच बाबा नशीब आहे, काचा बिचा फुटल्यात पाठीमागचे. कशी पलटी झाली आता जस्ट झाली, जस्ट मी जेवत होतो, नाही तर मला पाहायला भेटला, मीच गावलो असतो. नाही तर मेन म्हणजे पाठीमागच्या टायरला नक्षीच नाहीये, फुल वळवली भाऊनी, ती पलटीच झाली. मित्रांनो, त्या पंपावर आलो होतो, तर इथं पाऊस येतोय, तर राहण्याची सोय म्हणून ते ते म्हणले इथं लावू शेड च्या आत टेंट, तर तिथं लावू टेंट. पण इथं एक प्रॉब्लेम झाला की रेंजच नाही आहे, व्हिडिओ कसा अपलोड करायचा मी, हेच माझा प्रॉब्लेम आहे, बाकी दुसरं काय नाही आहे. बघूया आता कसं होतंय, रेंज पुढं जाऊन येते का नाही काय बघतो मी, एकच मिनिट. मित्रांनो, तर इथं टेंट लावतोय, तर टेंट लावतोय त्याचा टाइम लॅप्समध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता बऱ्याच दिवसानंतर टेंट लावतोय, तर चला पाहूया कसं लावतोय. बऱ्यापैकी तर सामान उतरवलंय, परत मला लावून दाखवतो टेंट. चलो.
मित्रांनो, ती पलटी झालेली स्कॉर्पिओ परत आणली इथं, जिथं इथं बुलेरो आहे आणि ते स्कॉर्पिओ पण घेऊन आले टो क्रेननी. इथं इथं टो करून ठेवतात बहुतेक. काय काय फुटलं आपण बघून. हो, तर मग अशी जी पलटी झाली होती गाडी ना, ती आता इथं त्यांनी सरळ करून आणून लावली. तर वळणं सगळी पिचाकली, वळणं सगळी पिचाकली. कोणत्या अजित राठोड भाऊ आहे त्याची गाडी, अं, काचाच्या बंद होईना, तिकडची काच पण फुटली, जागेवर पलटी झाली. मेन गोष्ट की कुणाला लागलं नाही हेच महत्वाचं आहे. भाऊची टॉप मॉडेल आहे क्लासिक एस इलेवन, एक नंबर आहे तशी, पण पलटी झाली राव. ए, लागलं नाही, जीवाची हानी नाही झाली ही महत्वाची. गाडी तर त्याची इन्शुरन्समध्ये होईल कवर, बाकी दुसरं काही विशेष नाही आहे. गाडी अशी खराब झाल्या वाईट वाटतं राव. कसलं टॉप वय ना कसलं पिचाकली. अजित राठोड बाई. मित्रांनो, तर आजचा मुक्काम हा पेट्रोल पंप केलाय. तिथं पाहू शकताय पाऊस येत होता, त्या कोपऱ्यात टेंट लावलाय पत्र्याच्या शेडमध्ये. अं, तर अं, आणि जी मगाशी ॲक्सिडेंट झाला होता ना गाडीचा, ते गाडी पण इथं सरळ करून आणून लावली पंपावरच इथं. भाऊची गाडी लई डॅमेज झाली, पण तुम्हाला दाखवतो मी. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता राजस्थानमध्ये इतके दिवस मी थंडीच्या भागात होतो, हिमाचल, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, पंजाबमध्ये पण थंडी होती. आता राजस्थानमध्ये फायनली आलोय. राजस्थानमध्ये आले की लगेच टेंट लावला भाऊ आपण. टेंटमध्ये राहायला वेगळीच मजा आहे. तर टेंट लावलेला आहे. आणि बे मगाशी तुम्ही ह्याच्या अगोदरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की गाडी स्कॉर्पिओ पलटी झाली होती समोरच माझ्या अगोदर थोडे, तर ती गाडी इथं आणून लावली स्कॉर्पिओ एन, पण त्याचं वयनं सगळी पिचकली आहे भाऊ. एक नंबर गाडी होती, टॉप मॉडेल एस इलेवन होती क्लासिक. अजित राठोड म्हणून कोणतरी राजस्थानचा भाऊ, त्याची गाडी पलटी झाली. बरं त्यातल्या लोकांना लागलं नाही, ही मेन गोष्ट आहे. तर राजस्थानमध्ये आल्यावर थंडी बिंडी काय नाही आहे, नॉर्मल टेम्परेचर आहे आपलं आणि पावसाचं वातावरण आहे एकदम. मगासपर्यंत, मगाशी नव्हे साडेसहा वाजेपर्यंत पाऊस येत होता, आत्ताच उघडलाय. त्यामुळं मला टेंट लावायला नाही त्या माणसांनी पत्र्यात लावायला सांगितलं. कुठं दिसतंय का तुम्हाला ही गाडी दिसायला लागली? त्या कोपऱ्यात पत्र्यात लावायला सांगितलं होतं मला, तर तिथं लावलंय आता मी. आणि पत्र्याच्या शेड खाली, म्हणजे पाऊस आला तर काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला फोटो वगैरे काढून मी दाखवतोच ह्याच्यावरती ओव्हरलॅप करून. तर चला बाय बाय, फायनली तीन दिवसात घरी जाईल मी अजून. चला जाऊया एक अजून. आज पण राजस्थानमध्येच आहे, म्हणजे आज मी पंजाबमधनं हरियाणात आलो, हरियाणातनं राजस्थानमध्ये आलो. तर उद्याचा मुक्काम पण राजस्थानमध्येच राहील, त्या पुढचा गुजरातमध्ये राहील आणि त्या पुढचा एक महाराष्ट्रात राहील आणि त्या पुढच्या दिवशी घरी येईल मी. चला बाय बाय.